अहो, एक तारखेपासून आम्ही प्रशासनाला एवढीच विनंती करतोय, तो अभिजित कदम, माने नावाचे दोन, करण माने आणि त्याचं एक नाव दिले आम्ही लिखी, आणि मनोज जरांगे या लोकांनी धनगर समाजाबाबतीत अपशब्द वापरले आहेत आणि यांच्यावरती गुन्हा दाखल करा एवढी साधी मागणी आहे. आणि दुपारी मोर्चा इतका मोठा झाला, तो मोर्चाला सगळं पोलीस प्रशासन होतं, प्रशासन होतं, यांनी तो मोर्चा बघितलाय आणि तरी आम्ही इथं वॉर्निंग दिली मोर्चामध्ये सुद्धा की तुम्ही याच्यावर गुन्हा दाखल करा, पण हे गुन्हा दाखल करायला का मागं सरतायत काय समजत नाही. पण माझं आव्हान आहे त्यांना, आम्ही इथं बोलल्याप्रमाणे अजून वाट बघत बसलोय प्रशासनाची की आता गुन्हा दाखल करतील, उद्या गणेश विसर्जन आहे, परत आपल्याला त्रास होणार आहे. आज तुम्ही गुन्हा दाखल करावा, आमचा अंत पाहू नये, नाहीतर उद्या दुपटीने लोक बारामती शहराकडे कूच केल्याशिवाय राहणार नाहीत.